साटेली भेडशी थोरले बरड येथे तिलारी प्रकल्पाच्या डाव्या कालव्यात एका परप्रांतीय इसमाचा मृतदेह सापडल्याची घटना मंगळवारी दुपारच्या सुमारास घडली. संजू नाकाप्पा मुकलपट्टी, वय अडतीस, राहणार हिरे होणार, धारवाड, कर्नाटक असे त्याचे नाव आहे. सहा महिन्यांपूर्वी तो त्याच्या साथीदारासह गवंडी काम करण्यासाठी आला होता. मात्र त्याचा साथीदार बेपत्ता असल्याची माहिती मुकादमाने पोलिसांना दिली आहे. मृताच्या कपाळावर प्रथमदर्शनी जखमा दिसून आल्याने हा घातपात आहे की अन्य अशी चर्चा सुरू झाली आहे. या घटनेबाबत पोलीस ठाण्यातून मिळालेली माहिती अशी की मयत संजू मुकुलकट्टी व बेपत्ता इसम मंजुनाथ होडागी हे दोघेही सहा महिन्यांपूर्वी खानियाळे येथे कामानिमित्त आले होते. ते तेथील एका फार्म हाऊसवर गवंडी काम म्हणून करत होते. अन्य साथीदारांसमोर एका खोलीसमोर राहत होते. सोमवारी सायंकाळी दोघेही जेवणाच्या निमित्ताने साटेली भेडशी बाजारपेठेत गेले होते. मात्र उशिरापर्यंत ते रूमवर न परतल्याने त्यांच्या अन्य साथीदारांनी शोध घेतला, परंतु ते कोठेच सापडले नाहीत. मंगळवारी दुपारी शोध घेत असता साटेली भेडशी थोरले बरड येथे कालव्यातील गेटजवळ बांबूला मृतदेह अडकून पाण्यावर तरंगत असल्याच्या दृष्टीस पडला. लागलीच त्यांनी ही माहिती आपल्या मुकादमाला दिली. मुकादमाने पोलिसांना खबर देताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. स्थानिकांच्या मदतीने मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. स्थानिक युवक महेश स्वार यांनी कालव्यात उतरून मृतदेह बाहेर काढण्यास पोलिसांना मदत केली. मृतदेह शवविच्छेदनासाठी साटेली भेडशी ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला आहे.